बांधकाम कामगार मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण लवकर भरा योजनाचा फॉर्म नंतर तारीखच नाही. तर काय आहे संपूर्ण माहिती बघण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बांधकाम कामगार मित्रांनो, कोणत्याही योजनाचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरावा लागतो आणि त्याचबरोबर ऑनलाईन फॉर्म भरताना तुम्हाला तारीख पण निवडावं लागते. आता बघा, सप्टेंबर महिन्यात कोणतीच तारीख शिल्लक राहिलेली नाही आहे, तर सप्टेंबर महिना पूर्णपणे बुक आहे, हे तारीख तुम्हाला भेटणार नाही. आता तुम्हाला कोणती नवीन तारीख भेटणार आहे हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखविणार आहे. त्यानंतर मित्रांनो बघा, ऑक्टोबर महिन्यामध्ये फक्त 3च तारीख शिल्लक राहिलेली आहे, 25, 31 आणि 8 तारीख शिल्लक राहिलेली आहे. आता तुम्हाला हे पण तारीख भेटणार नाही. बांधकाम कामगार मित्रांनो, सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिना हे पूर्णपणे बुक आहे. तर नोव्हेंबरमध्ये शिल्लक राहिलेली तारीख कोणती ते बघा. हे रेड कलरचे जे राऊंड दिसत आहेत तुम्हाला, हे सुट्ट्याची तारीख आहे आणि हे येलो कलरचे जे राऊंड तुम्हाला दिसतात हे तारीख बुक झालेली आहे. म्हणजे आता जी शिल्लक तारीख राहिलेली आहे हे तारीख तुम्हाला इथं दिसेल. बघा, मी टिक करून दाखवितो. बांधकाम कामगार मित्रांनो, म्हणून तुम्ही योजनाचा फॉर्म लवकर भरा, कारण नंतर तारीखच भेटणार नाही. त्यानंतरची तारीख तुम्हाला डायरेक्ट डिसेंबर महिन्याची भेटेल. नोव्हेंबरमध्ये तारीख कमी शिल्लक आहे, म्हणून तुम्ही लवकर फॉर्म भरा. आणि बांधकाम कामगार मित्रांनो, बांधकाम कामगार योजनासंबंधी तुमचे कोणतेही प्रश्न असल्यास मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्कीच करा आणि आपल्या ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त कामगारापर्यंत शेअर नक्कीच करा. धन्यवाद.